महाराष्ट्र विशेषमध्ये सगळ्यांचं स्वागत. नमस्कार, मी अमित कत्रे. महाराष्ट्रातल्या तुमच्यासाठी उपयोगी योजना आणि महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेऊया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आदेशानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाच्या विस्तारीकरणाला गती देण्यासाठी M S R D C action मोडमध्ये आलेली आहे. नागपूर चंद्रपूर, नागपूर गोंदिया आणि भंडारा गडचिरोली या तीन विस्तारित महामार्गांच्या बांधकामासाठी फेब्रुवारी अखेरपर्यंत निविदा प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे नागपूर गोंदिया आणि भंडारा गडचिरोली मार्गाचं नव्वद टक्के भूसंपादन पूर्ण झालेलं असून नागपूर चंद्रपूर मार्गाचं काम सुद्धा अंतिम टप्प्यात आहे. पुढे जाऊया. राज्यातील खासगी अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांसाठी सरकारने सुधारित अनुकंपा नियुक्ती योजना लागू करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्याचा सेवेत असताना मृत्यू झाला किंवा सक्षम न्यायालयाने बेपत्ता कर्मचाऱ्याला मृत घोषित केलं तर त्यांच्या कुटुंबातील पात्र सदस्याला नोकरीचा आधार मिळणार आहे. बातमी मुंबईतून. मुंबईत सकाळी आणि संध्याकाळी गर्दीच्या वेळेला वाहतूक कोंडी टाळण्यासाठी राज्य सरकारने नवे नियम करण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या. यानुसार मुंबई पोलीस आयुक्तालयाने जारी केलेल्या नवीन नियमानुसार अवजड वाहनांवरती ठराविक कालावधीसाठी निर्बंध घालण्यात आलेले आहेत. सकाळी सात ते सकाळी अकरा आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत अवजड वाहनांना मुंबईत बंदी असेल. पुढे जाऊया. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून परदेशवारी लवकरच सुरू होणार अशी माहिती राज्य सरकारकडून देण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कामाचा आढावा घेतला आणि त्यानुसार आता येत्या जून महिन्यापासून या विमानतळावरून अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू होणार आहे. ही सेवा यशस्वी करण्यासाठी आवश्यक असणारा रात्रंदिवस विमान लँडिंग आणि टेकऑफचा तांत्रिक परवाना फेब्रुवारी महिन्यापासून मिळणार आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि प्रस्तावित नवी मुंबई विमानतळाला जोडणाऱ्या मेट्रो मार्गिका आठला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य मंत्रिमंडळ बैठकीत अधिकृत मंजुरी दिली आहे. एकूण पस्तीस पूर्णांक आठ किलोमीटर लांबीच्या या प्रकल्पात पस्तीस किलोमीटर लांबीचा मुख्य मार्ग असून त्यातील नऊ पूर्णांक पंचवीस किलोमीटर मार्ग भूमिगत तर चोवीस पूर्णांक छत्तीस किलोमीटर मार्ग उन्नत असणार आहे. या मार्गावरती एकूण वीस स्थानकं असतील, ज्यामध्ये चौदा उन्नत आणि सहा भूमिगत स्थानकांचा समावेश आहे. मुख्यमंत्र्यांनी या प्रकल्पाला गती देण्यासाठी पुढील सहा महिन्यात जमीन अधिग्रहणाची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले.
जवळपास तीन वेगवेगळ्या मेट्रो मार्गांची इंटरसेक्शन याचं होईल आणि मोठ्या प्रमाणात जो रहदारीचा भाग आहे त्या भागाला ही मेट्रो कव्हर करेल. जवळपास अठरा हजार कोटी रुपयाचं याचं एकूण एस्टिमेशन आहे.
कोकणवासियांसाठी महत्त्वाची बातमी. कोकणात जाणाऱ्या प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता राज्य सरकारने दादर सावंतवाडी एक्सप्रेस संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. सध्या अठरा डब्यांसह धावणारी दादर सावंतवाडी एक्सप्रेस आता बावीस डब्यांची करण्यात येणार आहे. कोकण रेल्वे मार्गावरती मुंबईहून जाणाऱ्या प्रवाशांची संख्या ही नेहमी जास्त असते आणि विशेषतः सण उत्सवांच्या काळात जागा मिळवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. मात्र निर्णयामुळे ट्रेनची प्रवासी क्षमता वाढणार असून कोकणात जाण्यासाठी वेटिंग लिस्टमध्ये असणाऱ्या शेकडो प्रवाशांना कन्फर्म तिकीट मिळणं सोपं होईल. पुढे जाऊया. रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती करण्यासाठी ठाणे पोलीस आयुक्तालयातर्फे ट्रॅफिक कार्निवल या विशेष उपक्रमाचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शानदार उद्घाटन करण्यात आलं. या कार्निवलमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी रस्ता सुरक्षेवरती आधारित चित्र आणि नाविन्यपूर्ण प्रकल्पांचं सादरीकरण केलं. तसंच भविष्यातील प्रदूषणमुक्त प्रवासासाठी ईव्ही वाहनांचे विशेष प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांच्या रूपाने महाराष्ट्राला राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री लाभल्यात. राज्याचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी त्यांना गोपनीयतेची शपथ दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. शपथविधीनंतर सुनेत्रा पवार यांच्याकडे राज्य उत्पादन शुल्क, क्रीडा, युवा आणि अल्पसंख्याक विकास खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. राज्य शासनाकडून ड्रंक अँड ड्राईव्ह विरोधात कडक भूमिका घेण्यात आलेली आहे. मुंबईतील रस्ते सुरक्षित करण्यासाठी वाहतूक पोलिसांनी गेल्या वर्षभरात ड्रंक अँड ड्राईव्ह विरोधात विशेष मोहीम राबवून कडक कारवाई केली आहे. या धडक कारवाईमध्ये पोलिसांनी एकूण तीन हजार दोनशे अठ्ठावीस मद्यपी चालकांवरती गुन्हे दाखल केलेले असून त्यापैकी दोन हजार पंचवीस चालकांचे परवाने हे रद्द करण्यात आलेले आहेत. पोलिसांनी स्पष्ट केलंय की अशा प्रकारे गुन्हे दाखल झाल्यामुळे संबंधित चालकांचं नाव पोलीस रेकॉर्डवरती आलंय. याचा थेट परिणाम त्यांच्या भविष्यावरती होणार असून त्यांना पासपोर्ट मिळवणं, व्हिसा प्रक्रिया किंवा शासकीय चारित्र्य प्रमाणपत्र मिळवताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. या सगळ्या विशेष घडामोडी बघितल्यानंतर महाराष्ट्र विशेषमध्ये इकडेच थांबतोय. पाहत रहा न्यूज एटीन मराठी, आवाज महाराष्ट्राचा.